नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi kata. आज आपण एक अत्यंत रोमांचक बातमी घेऊन आलो आहोत, जी म्हणजेच वंदे भारत स्लीपर ट्रेन लवकरच लॉन्च होणार आहे आणि या ट्रेनमध्ये प्रवास करणे म्हणजे एक अद्वितीय अनुभव असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. वंदे भारत स्लीपर ट्रेन. भारतीय रेल्वे लवकरच वंदे भारत स्लीपर ट्रेन लॉन्च करणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या तीन महिन्यात ही गाडी प्रत्यक्षात उरावर धावणार आहे. मीडिया रिपोर्ट ज वर जर विश्वास ठेवला तर भारतातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन दिल्ली ते पटना या मार्गावर सुरू होण्याची शक्यता आहे. दुसरीकडेच काही मीडिया रिपोर्ट्समध्ये मुंबई ते दिल्ली या मार्गावर देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन सुरू होऊ शकते असा दावा करण्यात आला आहे. यामुळे ही गाडी पहिल्यांदा कोणत्या मार्गावर धावणार आहे हे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुर्तास जी अधिकृत माहिती मिळाली आहे त्यानुसार भारतातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन तयार झाली असून येत्या तीन महिन्यात ती रुळावर भरधाव वेगाने धावणार आपल्या नजरेस पडणार आहे. या गाडीची पहिली झलक स्वतः रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतीच दाखवली आहे. तेव्हापासून या गाडीबाबत वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळत आहेत. अशा परिस्थितीत आज आपण या नव्याने लॉन्च होणाऱ्या वंदे भारत स्लीपर ट्रेनच्या काही विशेषता जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिली विशेषता म्हणजेच कशी असेल ही वंदे भारत sleeper train. Vande Bharat sleeper ट्रेनमध्ये सोळा कोच राहणार आहेत. यामध्ये फर्स्ट क्लास ए सीचा एक कोच, सेकंड क्लास ए सीचे चार कोच आणि थर्ड क्लास ए सीचे अकरा कोच असे एकूण सोळा कोच असतील. या ट्रेनचा वेग हा राजधानी एक्सप्रेसपेक्षा अधिक राहणार आहे. तथापि या गाडीचा वेग वंदे भारत चेअर कार प्र प्रकारापेक्षा कमी राहील. ही गाडी लांब पळ्याच्या म्हणजेच आठशे ते बाराशे किलोमीटरच्या लांबीच्या रेल्वे मार्गावर चालवली जाणार आहे. जर समजा रात्री दहाला ही गाडी प्रवास सुरू झाला तर सकाळी ही गाडी आपल्याला गंतव्यस्थानी पोहोचणार पोहोचणार आहे. ही गाडी सर्वसामान्य मर्ग मध्यमवर्गीय कुटुंबातील नागरिकांना सुरू केली जाणार असून या वंदे भारत स्लीपर ट्रेनचे तिकीट दर चे आकार वंदे भारतपेक्षा कमी राहणार आहे. राजधानी एक्सप्रेसमध्ये जेवढे भाडे लागते तेवढे भाडे या वंदे भारत स्लीपर ट्रेन राहील अशी माहिती समोर आली आहे. या ट्रेनचा आतमध्ये फार आवाज येणार नाही, असे तंत्रज्ञान ही ट्रेन बनवताना वापर केले आहे. नवीन तंत्रज्ञानामुळे या ट्रेनचे वजन कमी झाले आहे, पण मजबूती वाढली आहे. या ट्रेनचे कोचेस अपग्रेड करण्यात आले आहे. यातील शौचालये अपग्रेड करण्यात आले आहेत. याशिवाय ट्रेनमध्ये नवे सुरक्षा फीचर्स देण्यात आले आहेत. या ट्रेनमध्ये देखभाल कर करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन बनवण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही होती वंदे भारतची काही विशेषता. जर तुम्हाला अजून विशेषता पा पाहायच्या असतील तर कमेंट करून सांगा, आपण ह्याच्यावर पार्ट टू बनवू शकतो. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.